एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची गोष्ट आहे. महानगरपालिकेची निवडणूक लागली होती. aurangabad महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक. प्रचाराचे शेवटचे दिवस होते आणि अशात रात्रीच्या दोन वाजता छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाच्या aurangabad हरसूल भागात वार्डातल्या लोकांची गर्दी जमायला लागली. समोर हजारो लोक बसले होते आणि त्यांच्या पुढे उभे होते रात्री दोन वाजता भाषण करणारे दादा कोंडके. दादा कोंडके म्हणजे त्यावेळेस शिवसेनेचे स्टार प्रचारक. पण रात्री दोन वाजता सुरू असलेली ही प्रचार सभा ना कोणत्या मोठ्या आमदार खासदारासाठी होती ना कोणत्या मोठ्या मंत्र्यासाठी. ही सभा होती रिक्षा चालवण्याचं काम करणाऱ्या आणि बाळासाहेब ठाकरेंवर नितांत प्रेम करणाऱ्या एका सच्चा शिवसैनिकासाठी. रात्री दोन वाजता ती सभा पार पडत होती कारण कदाचित बाळासाहेबांना खात्री होती की हाच शिवसैनिक पुढे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मिनिस्टर म्हणून काम पाहणार आहे. होय, एक फुगं विकणारा माणूस, कंपनीमध्ये मजदुरी करणारा मजूर, एक रिक्षा चालक, एक साधा कार्यकर्ता ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री असा आहे प्रवास या कडव्या शिवसैनिकाचा. अर्थातच ते नाव म्हणजे संजय भाऊ शकुंतला पांडुरंग शिरसट. एका साध्या रिक्षा चालकाला बाळासाहेब ठाकरेंनी आमदार कसा केला आणि नंतर आपल्या व्हिजनच्या जोरावर, विकास कामांच्या जोरावर तोच आमदार मंत्री कसा झाला याचीच ही story. story शिवसेनेच्या मुलुक मैदानी तोफेची, story Sanjay Shirsat साहेबांची. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्टला Sanjay Shirsat यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती तशी हालाकीचीच. वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षाच्या असल्यापासून शिरसाटांनी घरखर्चात आपला हातभार लावायला सुरुवात केली. फुगे विकले, कंपनीमध्ये मजदुरीवर काम केलं, भाजी विकली आणि शेवटी रिक्षा चालवण्याचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. याच काळात म्हणजे एकोणीसशे सहासष्टमध्ये बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसांसाठी लढणारी बाळासाहेबांची शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रुजत होती. मुंबई ठाण्याच्या पाठोपाठ बाळासाहेबांनी आपला मोर्चा वळवला तो मराठवाड्यात. मराठवाड्यात बाळासाहेबांनी भाषणांचा नुसता तडाखा लावला होता. या भाषणांनी अनेक तरुण बाळासाहेबांच्या संघटनेकडे वळत होते, पण यात रिक्षा चालकांची संख्या मात्र उल्लेखनीय होती. याचवेळी Sanjay Shirsat यांनी देखील बाळासाहेबांच्या प्रेरणेतून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. गोरगरिबांची मदत करायची, जिथं अन्याय होत असेल तिथं आवाज उठवायचा, प्रसंगी काठ्या हातात घ्यायच्या, असं काम Sanjay Shirsat आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी aurangabad मध्ये सुरू केलं. शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेत्यांनी मराठवाडा अक्षरशः ढवळून काढला होता. जो नेतृत्व करू शकेल असा एक एक माणूस त्यांनी शोधून काढला आणि यातच त्यांच्या हाताला लागला Sanjay Shirsat नावाचा हिरा. कुटुंबात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पैसा नाही, पण तरी सुद्धा सामाजिक काम करण्याची आवड.
जिद्द आणि जनसेवेची सचोटी याच बळावर sanjay shirsat यांनी शिवसेनेत काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांच्यावरती शिवसेना शहर संघटकाची जबाबदारी सोपवण्यात आली. sanjay shirsat आपल्या परीनं पक्षवाढीसाठी भरपूर मेहनत घेत होते. दरम्यान एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये aurangabad महापालिकेची स्थापना झाली होती आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिल्यांदा aurangabad महानगरपालिकेत निवडणुका लागल्या. बाळासाहेबांच्या शिवसेनेनं या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. महानगरपालिकेची पहिली टर्म गाजवायची असा निश्चय शिवसेनेनं केला होता. प्रत्येक वॉर्डातून तरुण आश्वासक चेहरे पुढे येऊ लागले. पण अशात या साठ जागांपैकी एका जागेवर मात्र शिवसेनेला उमेदवार मिळत नव्हता, कारण त्या भागात समोरचे उमेदवार होते तत्कालीन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष केशवराव आवताडे. एवढ्या तगड्या उमेदवाराच्या पुढं कोणता उमेदवार उभा करायचा हेच कळत नव्हतं. शेवटी बाळासाहेबांनी एक नाव पुढं केलं, ते नाव होतं संजय पांडुरंग शिरसाट. शिवसेना प्रमुखांचा शब्द हाच आपल्यासाठी आदेश मानणाऱ्या sanjay shirsat यांनी निवडणूक लढवण्यासाठी एका पायावर तयारी दर्शवली. झालं, प्रचार सुरू झाला. aurangabad महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक सज्ज झाली. निवडणूक जवळ येत होती आणि प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात प्रचार येऊन थांबला. अशात शिवसेनेचे तत्कालीन स्टार प्रचारक असणारे दादा कोंडके aurangabadमध्ये प्रचारासाठी हजर झाले. प्रत्येक वॉर्डात जाऊन दादा उमेदवारांसाठी तडाखेबाज भाषणं करत होते. पण या साऱ्या धावपळीत त्या दिवशी मात्र दादा हरसूल भागातली सभा घ्यायचं विसरले. आपली शेवटची सभा दादांनी आटोपली आणि दादा कोंडके त्यांच्या रूममध्ये निघून गेले. संजय शिरसाटांना मात्र टेन्शन आलं. एकतर आपला भाग सोडून आपण बाहेरच्या भागात दुसऱ्याच भागात निवडणूक लढवतोय, त्यात समोर एवढा मोठा उमेदवार, त्यात स्टार प्रचारक असणाऱ्या दादा कोंडकेंचा आपल्या वॉर्डात भाषणच झालं नाही, त्यामुळे sanjay shirsat प्रश्नात पडले. ते sanjay shirsat संपर्क प्रमुख असणाऱ्या मधुकर सरपोतदार यांच्याकडे गेले. त्यांना म्हणाले, अहो दादांना ऐकण्यासाठी माझ्या वार्डातली माणसं कधीपासूनची वाट बघतायत, तिथं जर दादांनी सभा घेतली नाही तर माझा प्रचार मला नीट करता येणार नाही, काहीतरी करा. सरपोतदारांनी संजय शिरसाटांना ही गोष्ट बाळासाहेबांच्या कानावर घालण्यासाठी सांगितलं. sanjay shirsat रात्री साडेबारा एकच्या सुमारास बाळासाहेब ठाकरेंकडे गेले. त्यांनी बाळासाहेबांना सगळा प्रकार सांगितला. बाळासाहेबांनी शिरसाटांना दादा कोंडके यांना त्यांच्या रूममधून घेऊन यायला सांगितलं. शिरसट दादा कोंडकेंना घेऊन बाळासाहेबांच्या समोर आले. दादा समोर येताच बाळासाहेबांनी दादांना सांगितलं, दादा संजयच्या वॉर्डात सभा घेणं गरजेचं आहे, तुम्हाला तिथं जायला जमेल का? आता बाळासाहेबांचा शब्द खाली पडू देतील ते दादा कोंडके कसले? दादा कोंडके म्हणाले, साहेब तुम्ही फक्त आदेश द्या, तुम्ही म्हणाल तिथं जायला तयार आहे मी. आणि दुसऱ्या क्षणाला अर्थात रात्री दीड वाजता दादा कोंडके sanjay shirsat यांच्यासोबत त्यांच्या भागात पोहोचले.
मध्यरात्री दोन वाजता दादा कोंडके यांनी संजय शिरसाटांची जाहीर सभा गाजवली. एकूण साठ जागांसाठी लढवल्या गेलेल्या त्या निवडणुकीत शिवसेनेनं तब्बल अठ्ठावीस जागांवरती विजय मिळवला आणि sanjay shirsat यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. मग शिरसाटांनी कधी मागं वळून बघितलंच नाही. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर sanjay shirsat यांची मराठवाडा विकास महामंडळाच्या सदस्यपदावरती निवड करण्यात आली. दोन हजार एक मध्ये त्यांच्यावरती aurangabad महापालिकेच्या सभागृह नेत्याची जबाबदारी सोपवण्यात आली आणि दोन हजार तीन मध्ये त्यांना स्थायी समितीचं सभापती बनवण्यात आलं. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा sanjay shirsat महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या बंडखोर उमेदवार राजू शिंदे यांचा पराभव करत शिरसाटांनी हॅट्रिक मारली. राज्यात सत्तांतर झालं, महाविकास आघाडीची सत्ता आली आणि शिरसाटांच्या कार्यकर्त्यांना sanjay shirsat मंत्री होणार याची स्वप्न दिसू लागली, पण ते काही सत्यात उतरलं नाही. पण तरीसुद्धा शिरसाट आपलं काम प्रामाणिकपणे करत होते आणि अशात बातमी आली एकनाथ शिंदे शिवसेनेच्या काही आमदारांना घेऊन सुरतला गेल्याची. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या या आमदारांच्या सोबत मुख्य नाव होतं sanjay shirsat. त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि अशात sanjay shirsat यांनी त्यांच्यावर होणाऱ्या टीकांना उत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं. खऱ्या अर्थानं सुरत गुवाहाटीला जाणाऱ्या प्रत्येक आमदाराच्या मनातली व्यथा त्यांनी त्या पत्रामधून मांडली असावी असं बोललं जातं. पण मंडळी, तेव्हापासून आत्तापर्यंत sanjay shirsat हे एकनाथ शिंदे यांची सावली बनले. शिवसेना एकनाथ शिंदे गटाची मुलूक मैदानी तोप बनले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा sanjay shirsat यांच्यासमोर कडवं आव्हान होतं. पण शिरसाट मतदारसंघात दोन वर्षात आणलेल्या आठशे कोटींच्या निधीच्या विकास कामांमुळे निश्चिंत होते आणि त्याच विकास कामांमुळे यंदा सुद्धा शिरसाट आमदार झाले. आता यंदा तरी आपल्या साहेबांना मंत्रिपद मिळणार का अशा प्रश्नात असणाऱ्या कार्यकर्त्यांना निरोप मिळाला, साहेब मंत्री होत आहेत आणि संभाजीनगर पश्चिमच्या प्रत्येक मतदाराला आपणच मंत्री झाल्याचा आनंद मिळाला. सामाजिक न्याय विभागाच्या मंत्रिपदी sanjay shirsat यांची नियुक्ती करण्यात आली आणि मंत्री कसा असावा याची प्रचिती महाराष्ट्रानं अनुभवली. मंत्रिपदाचा कारभार हातात घेताच तोच शिरसाट थेट वसतिगृहात गेले. तिथला अनागोंदी कारभार पाहून शिरसाटांनी वसतिगृह प्रशासनाला धारेवर धरलं आणि खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय विभागाला न्याय देणारा मंत्री मिळाला अशा प्रतिक्रिया वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. मंडळी, या साऱ्या कारकिर्दीत sanjay shirsat अनेक प्रसंगांना सामोरे गेले, कधी चांगल्या कधी वाईट, पण पटत नाही तिथं स्पष्ट बोलणं हा त्यांचा स्वभाव मात्र कधी बदलला नाही. बाळासाहेब त्यांना म्हणायचे, बेटा संजय, मी कधीच जातपात बघत नाही, तू चिंता करू नकोस, तुला कुणी काही बोललं तर जबाबदारी माझी राहील. असा बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक, सच्चा कार्यकर्ता आणि संभाजीनगरचे लाडके शिरसाट साहेब संजय भाऊ शिरसाट. शिरसाट साहेबांना मंत्रिपदाच्या यशस्वी वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा. बाकी मंडळी, तुम्हाला sanjay shirsat साहेबांचा हा जीवन प्रवास कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.